समांतर जलवाहिनीच्या कामानंतर शहरातील अंतर्गत पाणी पुरवठा तसंच वितरण व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या 892.42 कोटींच्या आराखड्याला सीपीडीएमची मंजुरी मिळाली असून यातून शहराचा पाणी प्रश्न मिटण्यास मदत होणार आहे.
सोलापूर शहराच्या पाणीपुरवठ्याचा प्रश्न पाहता उजनी सोलापूर समांतर जलवाहिनी ही मोठी उपलब्धी ठरली. या जलवाहिनीचं काम जवळपास पूर्ण झालं आहे. आता पाणी पुरवठ्यासंदर्भात महापालिकेला आणखीन एक मोठं यश मिळालं आहे. समांतर जलवाहिनीचं काम पूर्ण होतानाच शहराचा वाढता विस्तार पाहता आणि भविष्यातील पाण्याची निकड ध्यानात घेऊन शहरातील तसंच हद्दवाढ भागातील जनतेला नियमितपणे आणि वेळेवर पाणी पुरवठा होण्यासाठी अर्थात शहरातील पाणी पुरवठा वितरण व्यवस्था यामध्ये मोठी सुधारणा करणं आवश्यक होतं. यासाठी पाणी पुरवठा आराखडा तयार करण्यात आलेला होता. शहराची 2050 सालापर्यंतची स्थिती ध्यानात घेऊन हा आराखडा तयार करण्यात आला होता. तांत्रिक मान्यतेसाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडं हा DPR सादर करण्यात आला. इथून काही त्रुटी सुधारून पुढील कार्यवाहीसाठी या आराखड्याचा सांगली, पुणे, मुंबई असा प्रवास झाला. यानंतर CPDM विभागानं अर्थात Central Planning Design and Monitoring या विभागानं तांत्रिक आधारावर काही बदल सुचवत सोलापूरच्या 892 कोटी 42 लाख रुपयांच्या पाणीपुरवठा आराखड्याला मंजुरी दिली आहे. यामुळं शहरवासियांना हा मोठा दिलासा मानला जात असून येथील पाणीपुरवठ्याच्या तक्रारी मिटून भविष्यात शहराला आवश्यक प्रमाणात सुरळीत पाणीपुरवठा होणार आहे. समांतर जलवाहिनीच्या कामानंतर हे मोठं यश मानलं जात आहे. CPDM विभागानं ज्या पाणीपुरवठा आराखड्याला मंजुरी दिली आहे यातून शहरात उंचावरील 20 टाक्या उभारण्यात येतील, तर जमिनीवरील अर्थात 2 MBR टाक्या या आराखड्यात आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाण्याच्या या टाक्या भरण्यासाठी 68 किलोमीटरची मुख्य लाईन टाकण्यात येणार आहे. यामुळं वेळेत या टाक्या पूर्ण क्षमतेनं भरून घेण्यास मोठी मदत होईल. यासह शहरातील पाणीपुरवठ्याची वितरण व्यवस्था सक्षम करण्याच्या दृष्टीनं अंतर्गत 631 किलोमीटरच्या जलवाहिन्या टाकण्यात येतील. पाणीपुरवठ्याच्या या मंजूर आराखड्यात जलशुद्धीकरण केंद्राची विशेष दखल घेण्यात आली आहे. पाकणी इथं नव्यानं उभारण्यात येत असलेल्या जलशुद्धीकरण केंद्रातून 60 MLD पाण्याचं शुद्धीकरण होईल. सोरेगाव इथून 108 MLD पाण्यावर प्रक्रिया केली जाईल, तर जुळे सोलापूर इथून 40 MLD पाण्यासाठी पंप उभारण्याची व्यवस्था पाणीपुरवठा आराखड्यात करण्यात आली आहे. याचबरोबर महत्त्वाची बाब म्हणजे हिप्परग्यावरून भवानीपेठेपर्यंत 48 इंची पाईपलाईन टाकण्यात येणार आहे. सोलापूर शहरवासियांना पाणी पुरवठ्याच्या अशा सुविधा उपलब्ध करून देताना पाणी पुरवठा आराखड्यात घरगुती नळ मीटर बसवण्याचं नियोजन आहे. यामुळं पाण्याचा वापर हा गरजेपुरता होऊन मोठा अपव्यय टळणार आहे, अशी माहिती महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी दिली.
उजनी सोलापूर दुहेरीकरण पूर्ण झाल्यानंतर शहरातील अंतर्गत पाण्याचा प्रश्न मिळवण्यासाठी एक DPR बनवण्यात आलेला आहे. तो 892 कोटीचा तयार करून MJPकडे मान्यतेसह पाठवलेला आहे. त्याला मान्यता मिळाल्याचे कळते, अजून ऑफिशियली ते आलेलं नाही आहे. ह्याच्यामध्ये 20 उंचावरच्या टाक्या, 2 MBR, हे जुळे सोलापूर HSR येथे एक संप पंप, त्याच्या ट्रान्समिशन लाईन, डिस्ट्रीब्युशन लाईन आणि घरगुती नळाला एक 40,000 नळ कनेक्शनला मीटर बसवायचं हे काम करण्यात येणार आहे. यानंतर शहरातील आहे त्या यंत्रणेमध्ये बऱ्यापैकी सुधारणा होऊन पाणीपुरवठा सुरळीत होईल. CPDMची मान्यता मिळालेली आहे.
CPDMनं मंजूर केलेल्या शहराच्या पाणीपुरवठ्याच्या DPRमुळं शहराचा समतोल साधला जाणार आहे. यातून पाणीपुरवठ्याचं सुयोग्य आणि अचूक नियोजन असल्यानं पाणीपुरवठ्याबाबत कोणत्याही तक्रारी न राहता पुरेशा दाबानं आणि सुरळीत पाणीपुरवठा दृष्टिक्षेपात आल्याचं मानलं जात आहे.